नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, जे डबल ई मेन्स दोन हजार सव्वीसचे एक्झाम डेट्स डिक्लेअर झालेले आहे. त्याचं नोटिफिकेशन वेबसाईटवरती आलेलं आहे. ते नोटिफिकेशन कशा प्रकारे आहे, त्याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे, त्याच्यासाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट काय आहे फॉर्म भरण्यासाठी, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर आमच्या SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा, जे डबल ई मेनच्या ज्या एक्झाम डेट आहे, तर दोन सेशनमध्ये एक्झाम होणार आहे. सेशन फर्स्टचे जानेवारी दोन हजार सव्वीसचे एकवीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही एक्झाम डेट आहे आणि सेशन टूची एक ते दहा एप्रिल दोन हजार सव्वीस ही एक्झाम डेट आहे. या एक्झामसाठी ऑनलाईन फॉर्म फर्स्ट सेशनसाठी ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसच्या लास्ट वीकमध्ये आणि सेशन टूसाठी हे जे एप्रिल दोन हजार सव्वीसचं सेशन आहे त्याच्यासाठी लास्ट वीक ऑफ जानेवारी दोन हजार सव्वीस, जानेवारीच्या शेवट शेवटच्या हप्त्यामध्ये फॉर्म सुरू होतील. फॉर्म भरण्यासाठी जे आवश्यक कागदपत्र आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागेल लेटेस्ट अपडेट केलेलं, नंतर दहावीचे मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट, कॅटेगरीमध्ये असाल तर कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट लागेल सेंट्रलचं, आणि पासपोर्ट फोटो, सही आणि तुमचा थंब इम्प्रेशन लागेल. फोटोचा नमुना समोर दिलेला आहे, तो नमुना कसा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला पूर्ण हे डॉक्युमेंट्स अपडेट करून घ्यायचे आहे. तर बघा, आता फोटोचा नमुना कसा लागेल, अशा प्रकारे तुम्हाला फोटो काढायचा आहे, ज्याची साईज साडेतीन बाय साडेचार सेंटीमीटर, बॅकग्राऊंड प्लेन व्हाईट, दोन्ही कान तुम्हाला दिसले पाहिजे फोटोमध्ये. त्यानंतर त्या फोटोच्या खाली तुमचं नाव, अशा प्रकारे नाव आणि फोटो काढल्याची डेट त्या फोटोवरती आलेली पाहिजे. सर्व प्रकारची J double E, C E T, NEET अशा प्रकारच्या एंट्रन्स एक्झामची पूर्ण माहिती तुमच्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी आमच्या या नंबरवरती तुमच्या मोबाईल नंबरवरून व्हॉट्सअपला जॉईन दोन हजार सव्वीस असा मेसेज करा. तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन करून घेण्यात येईल. तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण माहिती मिळेल. जे डबल ई मेनच्या किंवा ऑल एंट्रन्स एक्झामच्या पूर्ण काहीही माहिती लागो तुम्हाला कॉन्टॅक्ट करा. ॲड्रेस दिलेला आहे. SHIVGANESH ONLINE हे आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.